मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी मंजू आहे ती पोलीस स्टेशनला येते आणि बघते तर भारती मावशी ह्या त्या प पाडवळच्या लग्नाबद्दल बोलत असतात. तर आता लगेच मंजू म्हणते की काय चाललंय, अहो तुम्ही बारसं करा, लग्न करा, सगळं इथंच करा, तुम्हाला काय चाललंय भारती मावशी हे सगळं काही, अहो तुम्हाला कळत नाही का काही, अहो हे पोलीस स्टेशन आहे, तुमचं हे सगळं झालं असतं ना लग्न जमवायचं, बारशेचे कार्यक्रम, तर आता कामाकडे पण थोडासा वेळ द्या ना, असं म्हणजे खूप रागावलेली असते. तर भारती मावशी म्हणतात बापरे. तर आता सगळेजण शांत बसतात. तर आता भा मंजू असते ती फायली सगळ्या शोधायला लागते, सगळ्या फायली रागराग उचकत असते. तेवढ्यात तिथं भारती मावशी येतात आणि विचारतात काय लागतंय मॅडम तुम्हाला. तर मंजू म्हणते की मला सत्याच्या गुन्हे जेवढे त्या सत्तर गुन्हे दाखल झाले ना त्याची फाईल हवी आहे. तर भारती मावशी म्हणतात बापरे. मंजू बघत असते त्यावेळी तिला एक फाईल सापडते आणि त्या फाईलमध्ये लिहिलेलं असतं, पण ते फाईलचे आणि काही कागद फाडून टाकलेलं असतं. तर आता लगेच मंजू म्हणते की भारती मावशी काय आहे हे कागद फाडून का टाकलेले आहेत आणि काय हो त्याच्या सत्याचे गुन्हे होते ना तेच कागद फाडलेत का. आता मंजू म्हणते की मी ह्या सत्याला आता पोलीस स्टेशनला बोलवून घेते. आणि मंजू मग आता लगेच त्या पडवळांना म्हणते की पडवळ सत्यजित सुर्व्यांना आपल्या पोलीस स्टेशनला बोलवून घ्या असं म्हणते. तर आता इकडं बलमा आणि जो सत्य आहे तो त्या गच्चीवरती म्हणजेच तिथं टेरेसवरती उभा असतात, गप्पा मारत असतात. तर आता लगेच सत्य म्हणतो की मला वाघमारे मॅडमचं कधी बोलावत आहे ना काय माहिती. ते दोघं बोलत असतात मंजूविषयीच. तेवढ्या तिथे खाली तो पडवळ येतो. पडवळ म्हणतो की ओ सत्यदादा तुम्हाला वाघमारे मॅडमनी तिथे आतमध्ये तुम्हाला इन्स्पेक्टर मॅडमनी पोलीस स्टेशनला बोलवलं आहे, लवकरात लवकर चला. तर आता सत्या म्हणतो काय मॅडमनी मला बोलवलं आहे. तर आता सत्यानुसार पळत सुटतो. तर आता सत्या लगेच खाली पळत येतो आणि सगळेजण म्हणतात सत्य कुठं चालला, पण सत्या काही ऐकत नाही आणि पळत चालतो, नुसता पळत जातो आणि लगेच गाडीत बसतो आणि गाडी घेऊन लगेच आता तो मंजूकडे जायला निघतो. आणि इकडं मंजू त्याची फाईल बघत असते. तेवढ्या तिथे सत्या येतो आणि म्हणतो की काय वाघमारे मॅडम बोलवलं का आम्हाला. तर मंजू म्हणते की हे बघ सत्या, तुला आधीच सांगते, तुझा खरा चेहरा मी सगळ्या लोकांसमोर आणणार आहे, तू काय आहे ना ते बघतच राह. तेवढा सत्या आता ती फाईल घे फाईलला आग लावायला लागतो. तेवढ्यात मग जर मंजू म्हणते की तू जर तुझ्या वायद्याने वागणार असेल ना मला पण माझा कायदा कळतो मग. आणि मंजू पण लगेच बंदूक काढते आणि त्याच्यावर गोळी मारते त्या कागदावरती. तर बघूया आता पुढील भागामध्ये आता मग सत्यासोबत नेमकं काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.